जागतिक फार्मासिस्ट दिवस तालुक्यात साजरा. आजच्या दिवसाचे औचित्य साधून नाशिक जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे सेक्रेटरी गणेशजी निकम यांच्या हस्ते देवळा तालुक्यातील गुणवंत फार्मासिस्ट गुणगौरव करण्यात आला. मेडिकल चालवणारे म्हणजेच यांनी अनेक लोकांना रात्री अपरात्री मदत केलेली असते. गोळ्या, औषधे, चांगल्या डॉक्टरांमार्फत सेवा देणे, ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करून देणे, रक्त उपलब्ध करून देणे अशा विविध गोष्टी मेडिकल चालवणारे फार्मासिस्ट करत असतात. म्हणून यांचा सत्कार त्यांच्या दुकानाच्या दारापर्यंत जाऊन करण्यात आला. त्यांना ट्रॉफी तसेच शुभेच्छा देण्यात आल्या. अशीच सेवा आपल्या सर्वांच्या हाताने घडो असे सांगण्यात आले. याप्रसंगी जिल्हा असोसिएशनचे सेक्रेटरी गणेश निकम, देवळा शहर अध्यक्ष हितेश आहेर, तुषार काकुळते, तुषार निकम, तुषार देवरे, मनोज पाटील, हर्षल सावंत, योगेश सावंत, करण देवरे, संदीपजी मोदी, भगवान मेतकर, राहुल निकम, संदीप निकम, भूषण शिंदे, मकरंद ठाकरे, तुषार बच्छाव आदींसह या सर्व कार्यक्रमासाठी उपस्थित होते. देवळा तालुका प्रतिनिधी आदिनाथ ठाकूर, दहिवड.